नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ शहर नगरपंचायत हद्दीमध्ये NA प्लॉटिंगचा प्रोजेक्ट बघतोय. यापूर्वी आपण त्याचा व्हिडिओ टाकलेलाच आहे. आता पूर्णपणे NA plot आपल्याला झालेले आहेत. आता या प्लॉटिंगमध्ये आपल्याकडे 3च प्लॉट शिल्लक आहेत. साधारण 2.10 गुंठ्याचे 2 प्लॉट आणि एक 2.75 गुंठ्याचा आपल्याकडे एक प्लॉट शिल्लक आहे. तर आपण ते प्लॉट कसे आहेत हे बघणार आहोत. त्यापूर्वी जर आराधना प्रॉपर्टी आमच्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर पण करा. तर बघायला चालू करूया आपले हे NA plots. माझ्या मागे जो दिसतोय आपल्याला एक 2.10 गुंठ्याचा हा NA plot आहे. इथे कॉर्नरला आपला एक नीस आहे आणि त्याच्याच मागे आपल्याला जे कंपाऊंड वॉल दिसतंय त्या पाठच्या बाजूला पण आपल्याला एक डिमार्केशनसाठी चिऱ्याची लाईन लावलेली आहे. त्याच्या समोर इकडे बघितलं तर आपला एक नीस आहे आणि फ्रंटला आपल्याला आलं की इथे एक कंपाऊंड वॉल दिसेल छोटं, तिथपर्यंत आपली ही 2.10 गुंठ्याची हद्द आहे. पूर्णपणे वाडी वस्तीत असलेलं हे प्लॉटिंग आहे. आणि समोरच्या बाजूला आपण जर बघितलं इकडे तर आपल्याला त्याच प्लॉटच्या समोर एक प्लॉट अवेलेबल आहे. तो पण आपल्याला साधारण 2-2.25 गुंठ्याचाच आहे. आणि आता आपण जिथे उभे आहोत तो आपला इंटरनल रोड आहे, सरळ पुढेपर्यंत दिसतोय आपल्याला. आणि या प्लॉटचं डिमार्केशन आपल्याला दिसेल, हा फ्रंटचा नीस आहे. त्याच लाईनने सरळ मागे गेलं की आपल्याला चिऱ्याची लाईन दिसतीये आणि बॅक साईडला तिकडे एक लास्टचं जे कंपाऊंड आहे तिथपर्यंत आपला हा प्लॉट आहे. पूर्णपणे आपल्याला दिसतंय आजूबाजूला घरं बंगले झालेलेच आहेत. इथनं जवळची जर ठिकाणं तुम्ही म्हणायला गेलात तर कुडाळ शहर बाजारपेठ जे अगदी आपल्याला 10 मिनिटावर आहे. कुडाळ मालवण जो आपला रस्ता आहे मुख्य तो अगदी 5 ते 7 मिनिटावर आहे. कुडाळचं रेल्वे स्टेशन आपल्याला अगदी 10 मिनिटावर इथून उपलब्ध आहे. आपण 2 प्लॉट तिकडचे त्या बाजूचे बघितले आहेत. आता मी शेवटचा आपला तिसरा जो शिल्लक असलेला प्लॉट आपण बघतोय, साधारण 2.75 गुंठ्याचा आहे. आणि हा नीस दिसतोय आपल्याला, त्याच लाईनने सरळ मागेपर्यंत आपल्याला चिऱ्याचे कंपाऊंड छोटा आहे त्याची बॉर्डर दिसते आणि तिथनंच सरळ आलं पुढे की आपल्याला ह्या बाजूला आपला नीस आहे तिथे. आणि जर बघितलं तर हा एंट्रन्सचा पहिलाच प्लॉट आहे आपला.
तर पूर्णपणे आपण बघितलं तर हा फ्रंटलाच एंट्री केल्यावर लगेच लागतो आपला प्लॉट. आणि ह्या प्लॉटिंगचे तिन्ही प्लॉटची जी किंमत आहे, इथनं सर्व जवळची ठिकाणं आम्ही सांगितलीच आहेत. तसेच आता किमतीबद्दल बोलायचं तर ह्या प्लॉटिंगची किंमत आहे ती 9 लाख रुपये प्रति गुंठा आहे. थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. जर हा प्लॉट तुम्हाला घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आमचं यूट्यूब चॅनेल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. तसंच डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याला जॉईन करा, म्हणजे कोकणातल्या विविध प्रॉपर्टीचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.